स्वर्गीय राजू बापू पाटील स्मृती पुरस्कार वितरण कार्यक्रमाच्या निमित्तानं पंढरपूर माढ्यातील दिग्गज नेते पंढरपुरात एकत्र आले होते. या सर्व नेत्यांनी माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्यावर नाव न घेता जोरदार निशाणा साधला. तीन टर्म तीन आमदार झालेल्यांना अजून आमदारकी कळली नाही, एका महिन्यात आमदार झालेल्याला कधी कळावी असा टोला माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी नाव न घेता अभिजित पाटलांना लगावला. पंढरपूर तालुक्यातील भोसे येथे स्वर्गीय राजूबापू पाटील स्मृती पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार संजय मामा शिंदे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे chairman Kalyanrao Kale, vice chairman Bharat Kolekar, Kailas Khule, Shahaji Salunkhe, sarpanch advocate Ganesh Patil, Shivajiraje Kamble, Raosaheb Patil, Latif Tamboli, Prashant Deshmukh, Shalivahan Kolekar आदी जण उपस्थित होते. माजी आमदार संजय मामा शिंदे म्हणाले, विधानसभेच्या तीन तीन निवडणुका जिंकलेल्या नेत्यांना अजून आमदारकी नीट कळालेली नाही आणि एका महिन्यात आमदार झालेल्यांना कधी कळावी. आगामी काळात आपण सर्वजण एकत्र राहून नैतिकतेचे राजकारण पुन्हा आणूयात. गणेश दादा, तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्यासोबत आम्ही सर्वजण आहोत. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनीही आमदार अभिजित पाटील यांच्यावर नाव न घेता टीका केली. ते म्हणाले की पूर्वीच्या काळीही राजकारणात मतभेद असायचे, एकमेकांवर टीका टिप्पणी केली जायची, मात्र त्यांच्यात मनभेद नव्हते. त्यामुळे सुडाचं राजकारण पूर्वी कधीही पाहायला मिळालं नव्हतं. राजकारण आणि निवडणुकीत यश अपयश येत असतं, मात्र त्याही परिस्थितीत टिकून राहणं महत्त्वाचं. सध्याच्या राजकीय परिस्थितीत कुणी कुणाच्याही पाया पडून तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपये आणतं आणि आमदार होतं, असा टोला प्रशांत परिचारक यांनी आमदार अभिजित पाटील यांना नाव न घेता लगावला.